घुंगरांचा नाद, ढोलकीचा कडकडाट आणि फक्कडसा नाच म्हणजे लावणी. पण गेली काही दशकं एक व्यक्ती महाराष्ट्राच्या लावणीचा आवाजही आहे आणि चेहराही. ज्या लावणीला आणि लावणी करणाऱ्या कलावंतांना समाजानं वेशीबाहेर ठेवलं, त्याच कलेला आणि कलावंतांना त्यांनी प्रतिष्ठा मिळवून दिली. महाराष्ट्राची ही कला थेट गावखेड्यापासून साता समुद्रा पार नेली आणि हा चमत्कार घडवला तो एका व्यक्तीनं, एका बाईनं, त्या म्हणजे लावणी सम्राज्ञी सुरेखाबाई punekar. सुरेखाबाईंना गोडगळ्याची गायिका म्हणायचं, मोरासारखी थिरकणारी नृत्यांगना की नुसत्या नजरेनं घायाळ करणारी अदाकारा. कारण जेव्हा त्या रंगमंचावर नाचतात तेव्हा या तिन्हींचा संगम आपल्या डोळ्यांपुढे उभा राहतो आणि म्हणूनच त्यांना केवळ नृत्यांगना नाही तर महाराष्ट्राची नटरंगी नार म्हणतात. तेव्हा जिनं आपल्या तालावरती महाराष्ट्रातील रसिकांनाच नाही तर अवघ्या जगाला झुलायला भाग पाडलं, अशा लावणी सम्राज्ञी सुरेखाबाई punekar यांचा रंजक जीवनपट पाहूया. तमाशातलं जीवन आणि सुरेखाबाईंचं बालपण. असं म्हणतात, ताल आणि सूर सुरेखाबाईंच्या नसानसात भिनलाय तर त्यांचा श्वास म्हणजेच महाराष्ट्राची लावणी. अगदी पोर 14 वयापासून त्यांना हे लावणीचं वेड लागलं. लहानपणी त्या पाणी भरायला जातानाही नाचतच जायच्या. त्यांना हे नाचाचं बाळकडू घरातूनच मिळालं. सुरेखाबाईंच्या आई वडिलांचा स्वतःचा कोंडीबा टाकळकर नावाने तमाशा होता. त्यांची आई स्वतः गायची तर वडील उत्तम नाचायचे. पण त्यांचा हा तमाशा इतर तमाशांसारखा मोठा आणि पैसे कमावणारा नव्हता. ज्याला चवली पावलीचा तमाशा किंवा बैलगाडीचा तमाशा म्हणतात असा छोटेखानी तमाशा ते चालवायचे. 4-2 माणसं घेऊन गावगाव फिरायचं, तमाशा करायचा आणि गावात मागून अन्न गोळा करायचं, तेच खायचं आणि नाचताना मिळेल त्या चवली पावलीत समाधान मानायचं. त्यामुळे एकूणच घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची. त्यामुळे तमाशाचा सीझन संपला की सुरेखाबाईंचे वडील पुणे स्टेशनवर हमालीचं काम करायचे. त्यात खाणारी तोंड 7, त्यामुळे 18 विश्व दारिद्र्य कायमच त्यांच्या पदरी होतं. ती भविष्यवाणी खरी ठरली. पण सुरेखाबाईंना 4 बहिणी आणि 1 भाऊ, त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी हळूहळू या बहिणींच्या खांद्यावर येत गेली. वयाच्या 8व्या वर्षापासून सुरेखाबाईंनी फडावर काम करायला सुरुवात केली आणि वयाच्या 13व्या वर्षी त्या पहिल्यांदा नऊवारी साडी नेसून तमाशात नाचल्या. लहानपणी त्यांच्या वडिलांना ही पोरगी एक दिवस मोठं नाव कमावणार अशी भविष्यवाणी अनेकांनी सांगितली होती. अर्थात ती खरी ठरली, पण त्यामागे सुरेखाबाईंना अत्यंत हाल अपेष्टा झेलाव्या लागल्या.
पुण्यामध्ये धुण्या भांड्यांची कामं करून सुरेखाबाईंनी जपलं लावणीचं वेड. दुर्दैवाने त्यांचं शिक्षण झालं नाही, त्यामुळे वेळ प्रसंगी पुण्यामध्ये धुण्या भांड्यांची कामं करून सुरेखाबाईंनी कुटुंबाचं पोट भरलं. कित्येकदा घरात जेवण नसायचं, तेव्हा त्यांची मोठी बहीण ज्या घरात घरकाम करायची त्या घरात जाऊन या बहिणी बहिणी जेवायच्या. पण नाचाचं इतकं वेड होतं की सुरेखाबाई घरकाम करून अर्धा पगार घरी द्यायच्या आणि अर्धा पगार कथ्थकच्या क्लासला. पुण्यामध्ये सुरेखाबाईंनी कथ्थकचं शिक्षण घेतलं, त्यामुळे त्यांच्या नृत्याला शास्त्राचीही जोड मिळाली. सुरेखाबाईंनी punekar आडनाव का लावलं? पुढे सुरेखाबाई आणि त्यांची बहीण लता यांनी इतर मोठ्या तमाशातून नाचायचा निर्णय घेतला. दत्तोबा तांबे, चंद्रकांत ढवळपुरीकर, नांदवळकर अशा अनेकांच्या तमाशात त्या दोघी बहिणी नाचल्या. पुढे जाऊन अशी वेळ आली की या बहिणींनी आपल्या तमाशात नाचावं म्हणून तमाशा मालकांमध्ये चुरस असायची. शेवटी या दोघींनीही आपली जमापुंजी पणाला लावून आणि कर्जवारी करून स्वतःचा फड उभा करायचा ठरवला आणि महाराष्ट्राच्या तमाशा परंपरेत आणखी एक नाव सामील झालं, ते म्हणजे लता surekha punekar तमाशा पार्टी. surekha punekar या नावाने ते आज ओळखल्या जात असल्या तरी तुम्ही म्हणाल त्यांच्या वडिलांचं नाव टाकळीकर आणि त्यांचं नाव punekar हे कसं बरं? तर पुण्याचं नाव प्रसिद्ध असल्यानं आणि पुण्यातच आयुष्य गेल्यानं त्याचा आपल्या तमाशाला फायदाच होईल म्हणून धंद्याचं पक्कं गणित बांधून सुरेखाबाईंनी punekar हे आडनाव स्वीकारलं आणि अत्यंत कमी वयात त्यांनी स्वतःचा फड सुरू केला. वय कमी असल्यानं अडचणीही खूप आल्या. अनेक तमाशा फड मालकांनी त्यांना त्रास दिला, त्यात बहिणी बहिणींचंही पटेना. अशातच लता surekha punekar तमाशा पार्टीचा एक अपघात झाला आणि त्यांची गाडी थेट दरीत कोसळली. त्यानंतर सुरेखाबाईंनी होतं नव्हतं सगळं पणाला लावून हा तमाशाचा फड कसाबसा सावरला आणि शेवटी बहिणीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. आणि प्रेमातही नशिबी दगाच आला. एकीकडे तमाशातला संघर्ष संपत नव्हता आणि दुसरीकडे वैयक्तिक आयुष्याची पार फरफट झाली होती. तमाशातलाच एक कॉन्ट्रॅक्टर बाबा पठाण याच्यासोबत सुरेखाबाईचं सूत जुळलं. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. आपलाही सुखाचा संसार होईल असं सुरेखाबाईंना वाटत होतं, पण बाबा पठाणनं त्यांना दगा दिला. एक मूल पदरात टाकून सुरेखाबाईंना पुण्यातल्या एका झोपडपट्टीत सोडून बाबा पठाण परागंदा झाला. रातोरात बाबा पठाणने पळ काढला. अशा परिस्थितीतही न खचता सुरेखाबाई उभ्या राहिल्या.
त्या एका कार्यक्रमानं सुरेखाबाईंचं नशीबच पालटलं. अंगात असलेली लावणीची थिनगी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यात पोटापाण्याचा प्रश्नही होताच. त्यामुळे सुरेखाबाईंनी आपलं बस्तान तमाशाची पंढरी असलेल्या नारायण गावात हलवलं. पदरी लहान मूल घेऊन त्या गावोगाव तमाशा करत होत्या. तोवर सुरेखा हे नाव बरंच नावारूपाला आलं होतं. अशातच सुरेखाबाईंना 1998च्या लावणी महोत्सवाचं आमंत्रण मिळालं. पण त्याआधी झालेली पडझड इतकी मोठी होती की सुरेखाबाईंना या महोत्सवात नेसायला साधी साडीसुद्धा नव्हती. पण कशीबशी जुळवाजुळव करत त्या या महोत्सवात सहभागी झाल्या आणि तिथेच त्यांचं नशीब पालटलं. या कार्यक्रमात सुरेखाबाईंनी त्यांची खास ठेवणीतली अशी या रावजी बसा भाऊजी ही लावणी अत्यंत मोहक अदाकारी करत सादर केली. यावेळी समोर बसलेले भले भले मातब्बर नेते आणि दिग्गज अभिनेते सुरेखाबाईंची लावणी पाहून अवाक झाले होते. 2 दिवसांच्या या महोत्सवात सुरेखाबाईच विजेत्या होणार अशी घोषणा जवळजवळ पहिल्याच दिवशी झाली होती. कारण एकाच गाण्यावरती त्यांना 4 वेळा वन्समोर घेऊन नाचावं लागलं. सुरेखाबाईंची लावणी पाहून तेव्हाचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर यांनी भरभरून कौतुक केलं. एवढंच नाही तर संगीतकार नौशादजी आणि अभिनेते अमरीश पुरी देखील या महोत्सवात उपस्थित होते. सुरेखाबाईंची लावणी पाहून नौशादजी थेट रंगमंचावर आले आणि म्हणाले, गायन, नृत्य आणि अदाकारी यांचा संगम मी पहिल्यांदाच पाहिला. सुरेखाबाई, तुम्ही खूप मोठ्या कलावंत होणार. आणि एवढंच नाही तर 100-100च्या 5 नोटा काढत सुरेखाबाईंना 500 रुपये बक्षिसी देखील दिली. ही बक्षिसी आणि या महोत्सवात मिळालेली साडी सुरेखाबाई आजही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नित्यानं पूजतात. या नटरंगी नारनं पुरुषांनाच नाही तर महिलांनाही वेड लावलं. या यशानंतर सुरेखाबाईंनी नटरंगी नार या बॅनरखाली स्वतःचा लावणी शो सुरू केला. पण त्याला 2 वर्ष काही प्रसिद्धी मिळाली नाही. त्यात कलाकारांची पोटं भरण्यासाठी सुरेखाबाईंना अनेक अडचणी आल्या. शेवटी अंगावरचे 4-2 दागिने मोडले, होती नव्हती जमापुंजी मोडली, कर्जाचा डोंगर उभा केला आणि त्यांनी सगळ्या कलाकारांची पोटं भरली. त्या कुटुंबाचा कणा होत्या, त्यामुळे त्या खचल्या नाहीत, लढत राहिल्या, पोटासाठी नाचत राहिल्या. पुढे सुरेखाबाईंनी ओम नाट्यगंधा या निर्मिती संस्थेसोबत कार्यक्रम सुरू केले आणि मकर संक्रांतीचं निमित्त साधून थेट महिलांसाठी विशेष लावणीचा कार्यक्रम लावला. हा शो इतका हिट झाला की सुरेखाबाईंची लावणी पाहून महिला अक्षरशः वेड्या झाल्या होत्या. पूर्वी महिला लावणीच्या कार्यक्रमाला जात नसत, पण सुरेखाबाईंच्या या धाडसी प्रयोगामुळे किचनच्या ओट्यापुढच्या आणि कामाला जाणाऱ्या सगळ्या महिला लावणीकडे वळल्या. त्यानंतर नटरंगी नारची गाडी जी सुसाट सुटली ती अद्याप थांबलेली नाही.
त्यावेळी विजा मिळवण्यासाठी सुरेखाबाईंना अमेरिकन काउन्सिलेटमध्ये नाचावं लागलं. पुढे सुरेखाबाईंनी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला. राज्यातच नाही तर गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि देशात कित्येक ठिकाणी सुरेखाबाईंनी लावणीचे शो केले. पुढे त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आला, जेव्हा सुरेखाबाईंना थेट अमेरिकेत लावणी करण्याची संधी मिळाली. सुधीर भटांच्या प्रोडक्शन अंतर्गत न्यूयॉर्क नटरंगी नार हा विशेष कार्यक्रम बसवला होता. पण सुरेखाबाईंना या कार्यक्रमासाठी विजाच मिळेना. संपूर्ण टीम घेऊन सुरेखाबाई अमेरिकन काउन्सिलेटकडे विजा मागण्यासाठी गेल्या, पण सुरेखाबाईंचा साधा अवतार पाहून त्यांना कुणीही जुमानलं नाही. अहो, ही कुठली बाई, ही सुरेखाबाई नाहीच, असं म्हणत सुरेखाबाईंना विजा नाकारला. शेवटी मीच surekha punekar आहे हे सिद्ध करण्यासाठी सुरेखाबाईंना अमेरिकन काउन्सिलेटमध्ये लावणी सादर करून दाखवावी लागली आणि शेवटी त्यांचा परदेशी जाण्याचा मार्ग मोकळा झाला. पण हे प्रकरण इतकं सोप्यात झालं नाही. हा प्रकार ऐकून प्रमोद नवलकर प्रचंड चिडले. त्या जागी लता मंगेशकर असत्या तर त्यांना गाणं गाऊन दाखवा असं तुम्ही सांगितलं असतं का, असा थेट सवाल त्यांनी अमेरिकन काउन्सिलेटला केला. या प्रकरणावरून पुढे बऱ्याच बातम्या झाल्या, नाराजी झाली, राजकारण झालं, पण त्या निमित्तानं सुरेखाबाईंच्या प्रसिद्धीत किंचित वाढच झाली. मग सुरेखाबाईंनी अमेरिका, लंडनसह अनेक देशात आपली लावणी सादर करत महाराष्ट्राच्या लोककलेचा झेंडा साता समुद्रापार फडकवला. सुरेखाबाईंनी अनेक चित्रपट केले, पण नटरंगी नारसह 16,000त देखणी, कारभारी दमानं असे अनेक शो सुरेखाबाईंनी केले. तुम्हा बघून डावा डोळा झाकला या वाक्यावरती अदाकारी करताना सुरेखाबाई जेव्हा डोळा मारतात तेव्हा आजही अनेक लोक वेडे होतात. सुरेखाबाईंच्या नाचाची एक खास शैली आहे, म्हणूनच आज कित्येक नर्तिका आल्या आणि गेल्या, पण सुरेखाबाईंच्या स्थानाला कुणीही धक्का लावू शकलं नाही. आजही नटरंगी नारचा कार्यक्रम लागला की शो हाऊसफुल होतोच, मग ते मुंबईचं दामोदर नाट्यगृह असो, कल्याणचं अत्रे किंवा पुण्याचं बालगंधर्व. पुढे सुरेखाबाईंनी चित्रपटातही आपलं नशीब आजमावलं. जवळपास 12-13 चित्रपट सुरेखाबाईंनी केले, पण नशिबाने तिथे त्यांना फारसं यश मिळालं नाही. सुरेखाबाईंचं कौतुक म्हणजे त्यांची दूरदृष्टी आणि नवीन काहीतरी करण्याची उमेद. आपली लावणी परदेशातल्या लोकांना कळावी म्हणून सुरेखाबाईंनी इंग्रजीतही लावणी सादर केली. एवढंच नाही तर अनेक रियालिटी शोमध्ये त्या जज म्हणून विराजमान झाल्या आणि एखाद्या तरण्या कलाकारालाही लाजवतील अशा धिटाईनं त्या मराठी बिग बॉसमध्ये देखील सहभागी झाल्या. तिथेही सुरेखाबाईंची अदाकारी पाहून भल्या भल्या अभिनेत्री फिक्या पडल्या. मंडळी, त्यांची लावणी नुसती वाजत नाही तर गाजतेही. म्हणूनच कॉर्पोरेट इव्हेंटपासून ते शासकीय सोहळ्यांपर्यंत, लोककलेच्या महोत्सवापासून ते चॅनलवरच्या रियालिटी शोपर्यंत सगळीकडे एक नाव हमखास हवं असतंच, ते म्हणजे लावणी सम्राज्ञी सुरेखाबाई punekar.
मला आमदार व्हायचंय. सुरेखाबाईंना लावणी इतकंच राजकारणाचंही प्रचंड वेड. मला तिकीट द्या, मला निवडणूक लढवायची आहे असं त्या धाडसीपणे प्रत्येकाला सांगतात. एक लावणी करणारी बाई समाजकारण राजकारणही तितक्याच उत्तम पद्धतीने करू शकते असं त्या ठामपणे समाजापुढे मांडतात. 2019 मध्ये त्यांना तिकीट मिळेल अशी चर्चाही होती, पण नंतर राजकीय समीकरणं बदलली आणि सुरेखाबाईंना राजकारणात येण्याची संधी मिळाली नाही. लावणी म्हणजेच सुरेखा आणि सुरेखा म्हणजेच लावणी. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत लावणीच्या इतिहासातून सुरेखाबाईंचं नाव कुणीही पुसणार नाही. हे वाक्य थोडं फिल्मी वाटत असलं तरी ते तितकंच सत्य आहे, कारण अडगळीत पडलेल्या समाजाने नजरेआड केलेल्या लावणीला प्रतिष्ठा देण्याचं काम सुरेखाबाईंनी केलं. पायात घुंगरं बांधून अदाकारी करून रसिकांना भुलवण्यापलीकडे त्यांनी जनमानसात लावणी रुजवली. लावणीला फक्त गावाकडची माणसं जातात हे समीकरण सुरेखाबाईंनी उलटून टाकलं, कारण सुरेखाबाईंच्या लावणीला गावाकडची माणसंच नाही तर शहराकडची माणसं, वकील, डॉक्टर, इंजिनियर, बडे बडे अधिकारी अशा मोठ्या मंडळींची रांग लागत असे. सुरेखाबाई आपलं आयुष्य केवळ लावणीसाठी जगल्या, म्हणूनच आज लावणी म्हणजे surekha punekar आणि surekha punekar म्हणजे लावणी असं समीकरण तयार झालं. पारंपरिक लावणी सादर केली जावी, ती जपावी यासाठी त्या आजही पोटतिडकीनं प्रयत्न करत आहे. शिवाय लावणीकडे, तमाशा कलाकारांकडे समाजाने चांगल्या नजरेनं पाहावं, त्यांना प्रतिष्ठा मिळावी यासाठी त्या कायमच झगडत असतात. लावणीसोबत माणूसपण जपणाऱ्या सुरेखाबाई. सुरेखाबाईंचं वैशिष्ट्य म्हणजे बाईंनी आपली कला कधीही स्वतःकडे राखून ठेवली नाही. त्यांनी अनेक नवीन नर्तिका घडवल्या आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. त्या स्वतःची नृत्य अकादमी देखील चालवतात. तिथे त्या मुलींना नऊवारी साडी नेसण्यापासून मेकअप कसा करायचा ते मंचावरती सादरीकरण कसं करायचं या सगळ्या गोष्टी शिकवतात. सुरेखाबाईंचा मोठेपणा म्हणजे त्यांच्या फडातून बाहेर पडून ज्या मुलींनी स्वतःचे फड उभे केले त्यांचाही सुरेखाबाई कायम आदरच करतात. त्यांची निंदा करण्यापेक्षा सुरेखाबाई कायमच पाठ थोपटून त्यांचं कौतुक करतात. एवढंच नाही तर त्यांच्याकडे नाचणाऱ्या मुलींच्या लग्नामध्ये त्या अगदी आईच्या मायेनं सोन्या नाण्याचा आहेर करतात. वेळ प्रसंगी त्यांच्या लग्नाचा खर्च देखील उचलायला surekha punekar कधी मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचं कार्य केवळ नाचापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर त्यांनी आपल्यासोबत काम करणाऱ्या अनेक गरजू सहकाऱ्यांना घरं बांधून दिली, कुणाचे संसार थाटून दिले. याशिवाय अनेक छोट्या मोठ्या सामाजिक कार्यात त्या सक्रिय सहभागी असतात. शक्य तिथे त्यांचा मोठा आर्थिक पाठिंबाही असतो. त्यामुळे कलेसोबत समाजभान जपणाऱ्या, माणसं जोडणाऱ्या लावणी सम्राज्ञी सुरेखाबाई punekar आपल्या वेगळेपणामुळेच कलाक्षेत्रात एखाद्या ध्रुवताऱ्यासारख्या आजही लखलखत आहेत.